यावी.
धनंजय मुंडे साहेब असा कट रचू शकतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, काही शिक्षण कधीच वाटणार नाही. धनंजय मुंडे साहेब असं कधीच करणार नाहीत आणि हे असा कट रचलेला नाही. आणि हे जरांगे पाटीलनंच कट रचलेला आहे हे धनंजय मुंडेला बदनाम करण्यासाठी. आणि ते बघा, ते टी व्हीमध्ये ते गरड कोण आहे, ते गरड ते आरोपी आहे. हसत खेळत टेबलावर बोलायला, त्याला प्रश्न उत्तर विचारायलेत तर बिंदास बोलायला. आरोपी असा असं असतंय. आणि ते रेकॉर्डिंग बी फेल आहे. रेकॉर्डिंगचे सी डी आर काढा, साहेबाचा आवाज आहे नाही मला माहीत नाही, पण ते सी डी आरमध्ये कळणार साहेबाचा आवाज आहे का नाही आहे. आणि साहेब असे कधीच करू शकणार नाहीत. जे की शंभर दोनशे पाचशे घर बसविणारे साहेब असे घर उद्ध्वस्तची गोष्ट करू शकत नाहीत.
ओके, धन्यवाद. आता काय वाटतं बरं, त्यांनी आरोप केले आहेत?
जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत. त्यांना जाणून बुजून कसल्याही गोष्टीला साहेब आता मागं सरकतच नाही. त्यांना अनेक प्रकारचे.